त्यांचं सन्मानपूर्वक स्वागत करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. वरिष्ठ मान्यवर आहेत. कोणीतरी आपल्या पाठीवर कार्याची थाप, कौतुकाची थाप मारल्याशिवाय आपल्याला प्रेरणा मिळत नाही, आपण ध्येय गाठू शकत नाही आणि म्हणून वरिष्ठ या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आपण हा कौतुकाचा आणि स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी मान्यवरांच्या परवानगीने आपण सुरू करू. नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सन्मानपूर्वक सत्कार कार्यक्रम. प्रमोद फूलों की तरह महक हो आपकी, चांद सितारों की तरह चमक हो आपकी और आसमान से भी ऊंची उड़ान हो आपकी, उड़ान हो आपकी. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. सन्मानपूर्वक झालेली आहे. विलास भाऊसाहेबांनी यांचा सन्मान करायचा आहे.
स्वांडे मागे घे.
याप्रमाणे
खरं म्हणजे ही जबाबदारी माझ्याकडं घेत असताना त्या ठिकाणी काही इच्छा होती अशातला काही प्रकार नव्हता, परंतु ज्यावेळेस सिच्युएशन निर्माण झाली राजकारणामध्ये, ह्या सभागृहात येताना राजकारणाचा कार्यकर्ता म्हणून येताना मागे होत हळूहळू दोन चार निवडणुका जिंकलो, मध्ये बसायला लागलो. सहकार्याच्या असतील, झेडपीच्या असतील, हळूहळू महानंदवर गेलो, महानंदाला हात करायचे पुढे इथं बसायला लागलो. आणि आज असं झालं विकास दादा, त्या दोघांनी ठरवलं, दोघांच्या मध्ये बसलो.
आणि अरुण दादा, आपण म्हणाला तुम्हाला आता तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवावा लागेल. मी आज अशा चेअरवर बसलोय, एका बाजूला सूर्य आहे तळपता आणि दुसऱ्या बाजूला चंद्र आहे. त्यामुळे दोन्ही गोष्टीचा अवलंब करावा लागेल, नशात कशी पण आणि योग्य वेळी पुन्हा शांततेने पण. आणि राजूदादांबरोबर 24 तास राहिल्यामुळे तोंडात साखर, डोक्यावर बर्फ, प्रचंड ताकदीचं व्यक्तिमत्व. अनिल दादा साहेबांचे चिर माझे नेते अनिल दादा, पण कधीही कोणाबद्दलही शांत आणि संयमानं उत्तर देणारे अशा राजूदादांबरोबर राहिल्यामुळे या सगळ्या तिन्ही चारी लोकांचा अनुभव माझ्या पाठीशी मोठा असल्याने निश्चितपणानं आपण केलेल्या सूचनेचा निश्चितपणानं आदर आणि विचार करून त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करेन. आज खास आठवण येते कैलासवासी विश्वनाथ इंगळेची. पहिले अध्यक्ष ते झाले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे. तदनंतरच्या काळामध्ये ज्येष्ठ नेते मोरे काका झाले. तदनंतरच्या काळामध्ये आप्पासाहेब झाले, अण्णासाहेब झाले, गफ्फारभाई मलिक झाले. पहिलंच घेतलं नाव विश्वनाथ इंगळे, पहिलंच घेतलं. गफ्फारभाई झाल्यानंतर युवराज काका झाले, त्यानंतर भैयासाहेब झाले. मोठी परंपरा त्या अध्यक्षपदाला राहील. आज मी आहोत. मी आणि युवराज काका सोडलो तर सर्व सन्माननीय आजी माजी आमदार मोठी माणसं झाले. कार्यकर्ता म्हणून युवराज नाना, युवराज पाटील आणि त्यानंतर आता मी आहे. आणि न्याय देण्याचं काम ज्या दोघांनी केलं, तिघांनी केलं, दादांनी. तर तेव्हा आपण आमदार नव्हते, पण आपण साहेब नगराध्यक्ष होते, बँकेचे चेअरमन होते, व्हाईस चेअरमन होते, मोठे माणसं होते. हा. तसं तुमच्या दोघांमुळे मी आणि राजदादा महानंद मी पण होतो. कार्यकर्ता होतो. हे आज या ठिकाणी माझ्यासाठी एक फार मोठं मी भाग्य समजतो. ती जबाबदारी अशा वेळेला आली भूषण दादा आपल्यावर की सगळ्यांचं लक्ष आता चाळीसगाव तालुक्याकडे असणार आहे. अध्यक्ष तुमचा दिलेला आहे, पहिली सुरुवात तुम्हाला चाळीसगाव पासून करावी लागणार आहे विजयाची. अण्णा पालकमंत्री होते, 5 आमदार, गड आला सिंह गेला, अण्णा हरले तर 5 आमदार निवडले नाही साहेबराव. आणि म्हणून तुम्हाला आपल्याला फार जमिनीचं काम या ठिकाणी करावं लागणार आहे. परिस्थिती अतिशय चांगली आहे. कालच एक रिपोर्ट माझ्याकडे आलेला आहे इंटेलिजंट केंद्राला, जे की माझ्या अतिशय क्लोज संबंधातले होते. आजच्या घडीला लोकसभेला आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांबद्दल 1 नंबर सहानुभूती होती, 2 नंबर आदरणीय पवार साहेबांबद्दल होती. आता 1 नंबरवर पवार साहेब आहेत, सेकंडली उद्धव साहेब, आणि दोघं टॉपलाच आहे. फडणवीस आणि वगैरे मागे आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आपल्याला या गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे. आपण सगळे शेतकरी पुत्र आहोत. मौसमचा फायदा, हवामानाचा फायदा, पडलेल्या पावसाचा फायदा, केलेल्या मशागतीचा फायदा येण्याचं कसं तुमच्या आपल्या ते जर आपण घेणार नसू तर आपल्या इतकी करत नाही दुसरे.
आणि म्हणून ती वेळ आलेली आहे. आता जिल्हा कार्यकारिणी मी 4 तालुक्या 4 दिवसात 4 ते 12 तालुके आटोपणार आहे. तिथे जे जे कार्यकर्ते ऍक्टिव्ह असतील, जे जे कार्यकर्ते योग्य असतील, त्या त्या कार्यकर्त्यांना पद देण्याचं काम श्रेयस मला दोन्ही तिन्ही नेत्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. निश्चित आम्ही शिफारस करू, जो कार्यकर्ता ऍक्टिव्ह वाटेल त्यासाठी आता हा दौरा असणार आहे. या बैठका त्यासाठीच असणार आहे. आणि मग त्यानंतर कार्यकारिणी डिक्लेअर करून आणि मग आपण कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करून पहिली मिटिंग घेणार. दुसरा प्रोग्राम आपला या ठिकाणी असा आहे, गाव जोडो किंवा गाव संवाद यात्रा अण्णा अप्पा रावदादा यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक तालुक्यात 3 ते 4 दिवस गाव जोडो. एका दिवसात एक जिल्हा परिषद गट आटोपलाच पाहिजे. गाव जोडो अभियानमध्ये आपण असलेल्या समस्या, सगळ्यात महत्वाची गोष्ट, गेल्या आठवड्यामध्ये केंद्रामध्ये CR Patil नावाच्या खानदेशला जन्मलेला माणूस गुजरातचा झालेला, त्याने त्या ठिकाणी बोललंय की गिरणा नारपार गोरख गिरण्याला जोडायचं होतं, ते त्या ठिकाणी हा कॅन्सल, रद्द. त्या विषयावर जनजागृती करायची. 9 तालुके आमचे अफेक्टेड आहे, त्याची जनजागृती आपल्याला करायची आहे. दुसरी जनजागृती आपल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे जो काही मूलभूत प्रश्न आहे त्याच्यावर आणि बेरोजगारांच्या प्रश्नावर प्रत्येक गावात जाऊन, प्रत्येक गटामध्ये जाऊन, जेवढी गावं शक्य आहे 3 दिवसात त्या तालुक्यात, त्या ठिकाणी तुम्हाला आमच्यावर व्हावं लागणार आहे नेते मंडळीला. आणि तो गाव जोडो अभियानातून, त्या संवाद यात्रेतून तुम्हाला आपल्याला कार्यकर्ता कळेल, तुम्हाला आपल्याला समस्या कळतील. आणि हे काम आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष आणि आपल्याला या साऱ्या सहकार्यांना घेऊन या ठिकाणी करायचं.
जबाबदारी टाकलेली आहे. मी आता प्रदेश चिटणीस होतो, तर अण्णासाहेब आणि अप्पासाहेब हे जे नवीन बदल झालेला आहे, याचे डायरेक्टर आणि प्रोड्युसर आहे दोघे. यांनी जे नवीन फिल्म स्टार्ट केलेली आहे, याचे फल मला असा पुढच्या काळात वाटतो की नक्की याला फल लागतील आणि हे जे पिक्चर आहे हे चालणार आहे. आणि याच्यामध्ये सर्व म्हणजे एकटर आहे, वेगवेगळ्या कलाकारांना त्यांनी स्थान दिलेलं आहे. मालकर आहे, चौधरी आहे, मलिक आहे, पाटील आहे, सूर्यवंशी आहे, सूर्यवंशी पण आहे त्यांच्या याच्यामध्ये, राजपूत आहे तो, मालकर आहे माली समाजाचे आणि सचिन पाटील आहे. आणि जे जळगाव महानगर अध्यक्ष दिलेलं आहे त्याच्यामध्ये मी इंजिनियर आहे, मुंबईहून इंजिनिअरिंग केलेली आहे. सचिन पाटील ॲडव्होकेट आहे, सूर्यवंशी जे आहे डॉक्टर आहे. तो मला वाटतं हे जे समीकरण आहे जुळलेलं आहे और निश्चित मला असं वाटतं की पुढच्या काळात जे आमच्या नेत्यांची अपेक्षा आहे ते पूर्ण होतील आणि आमचे 6 ते 7 आमदार पुढच्या काळात या जिल्ह्यातून निवडून येतील. आम्ही पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि या जिल्ह्यात अण्णासाहेब आहे, अप्पासाहेब आहे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहोत.